लोकशाहीसाठी काम करण्याची सवय लागलेले डॉक्टर कुमार सप्तर्षी, या मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, वैद्य सर, जांबुवनजी, संदीप बर्वे, आत्ताच आमचे मित्र चंद्रकांत जटाले यांनी खूप चांगलं भाषण आपल्यासमोर केलं. खरं तर काल आम्ही सिन्नरहून खूप रात्री आलो. आता विश्वंभर गेला झोपायला घरी, माझी काही झोप झाली नाही कारण की सकाळपासून कामच सुरू होते. आणि काल जे झालं पुण्यामध्ये परवा, त्याच्यामुळे सुद्धा आम्ही परत येत होतो. माझं भाषण होतं इथे केशव गोरे स्मारक ट्रस्टला गोरेगावला, आणि तिथून परत येत असताना सतत फोन येत होते की असं असं झालेलं आहे ललित कला केंद्रामध्ये आणि सगळ्या मुलांचा जमाव आहे, त्याच्यामुळे चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला या. तर तिकडून परत येता येता तिथे यायचं होतं, पण माझी बायको रमा इथे होती, त्याच्यामुळे ती सतत तिथे रात्री मला वाटते दीड वाजतापासून तिथे अडीच वाजेपर्यंत होती. जसं आत्ता सांगण्यात आलं की ज्या मुलांनी मारहाण केली त्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल केला नाही. उलट रमा जेव्हा पोलिसांशी बोलायला गेली तेव्हा ते पोलीस इन्स्पेक्टर म्हणत होते की नेहमी तुम्हाला हिंदूंचेच देव दिसतात का, या लोकांना हिंदूंच्याच देवांबद्दलची विटंबना करायची आहे का, आणि तुम्ही आता जास्त बोलल्या तर आम्ही अजून जास्त कलमलवू. आता अशा पद्धतीने एखादा पोलीस इन्स्पेक्टर बोलत असेल, तो पांढरे नावाचा जो पोलीस आहे, मी तिने सांगितलं तेव्हा म्हटलं की ते नुसतं त्याचं नाव पांढरे आहे, त्याचं मन काळं आहे. असे सगळीकडे जे हिंदुत्ववादी प्रशासनामधले अधिकारी आणि पोलीस अधिकारी सुद्धा झालेले आहेत, ते खूप धोकादायक आहे असं मला वाटते. त्या लोकांची जामीन तर झाली, पण आता ते एफ आय आर क्वॉशिंगसाठी अर्ज करायचा आहे म्हणून मला लवकर मी संदीपला म्हटलं की जायचं आहे, त्यांच्या सह्या वगैरे घ्यायच्या आहे. आता प्रशांत कोठडे यांनी सुचवल्याप्रमाणे मला असं वाटते की आपण या लोकसंसदेच्या कार्यक्रमाच्या शेवटी जर अशा घटनेचा जाहीर निषेध करणारा एखादा ठराव घेऊ शकलो. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर खूप मोठा हमला आहे की आम्ही लहानपणी अशा रामलीला पाहिलेल्या आहे, गावागावांमध्ये मी खेड्यात राहिलो, आम्ही पाहत होतो की हातावर केस आणि दाढी मिशा केलेली केलेला एखादा पुरुष सीतेची भूमिका करत होता, तर मागे येऊन तो कधी बिडी प्यायचा, तर ते मागे जे बॅकस्टेजला दाखवलेलं आहे की तिथे एखादा रावण असेल, रावणाची भूमिका करणारा माणूस असेल, तो स्टेजच्या मागे आल्यावर तो रावणाची भूमिका करणारा केवळ त्याचा एक मित्र आहे जो रामाची भूमिका करतो आहे किंवा लक्ष्मणाची भूमिका करतो आहे. मग त्या रावणाच्या भूमिका करणाऱ्या माणसाने जर सांगितलं की अरे लक्ष्मणाच्या भूमिकेला सांगितलं त्या माणस मित्राला की माझी पाठ खूप दुखत आहे, थोडी दाबून दे, चेपून दे, तर याचा अर्थ रावणाने लक्ष्मणाला काम करायला सांगितलं, आमचा अपमान झाला असं कोणी म्हणत असेल तर म्हणजे प्रचंडच विरोधाभास आहे की तुम्हाला प्रहसन कळत नाही, तुम्हाला गंमत कळत नाही, तुम्हाला बॅकस्टेजमध्ये काय चालते ते दाखवलेलं आहे ते कळत नाही. प्रत्यक्ष आणि जीवन, प्रत्यक्ष जीवन आणि इतिहास याचा जो काही त्यांनी एक काय एकत्रीकरण केलेलं आहे त्यातून खूप मोठे प्रश्न तयार झालेले आहे. आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही जी एक हिंसक पद्धतीने संघटना वाढली आहे, आम्ही आमच्या वेळेस त्याला अखिल भारतीय विवाह परिषद म्हणायचो, कारण की मुलं मुलींचे लग्न जमण्याशिवाय तिथं दुसरं काही होताना दिसत नव्हतं. आणि आम्हाला पण काही वेळा वाटत होतं की आपणही तिथं गेलं पाहिजे, कारण की चांगल्या मुली तिथे येतात. पण अजूनही त्यांचं तेच सुरू आहे. म्हणजे व्हाईस चान्सलर, आपल्या ओळखीचे प्राध्यापक यांना सांगून किंवा ते त्यांना फोन करणार की आता आम्ही असा असा निर्णय विद्यापीठात घेणार आहोत, तुम्ही एखादं पटकन आंदोलन करा. मग त्यांच्या प्रतिनिधीला भेटणार आणि त्यांना असं दाखवणार की ए बी व्ही पीमुळे हा प्रश्न सुटला आहे. तर असं करावं लागणारी एक संघटना आज ज्या पद्धतीने सगळ्या कॉलेजेसमध्ये घुसलेली आहे, I L S कॉलेजमध्ये पण धुमाकूळ त्यांनी सुरू केलेला आहे. तर कुठेतरी आपण या सगळ्या गोष्टींसाठी पोलीस कमिशनरपर्यंत सगळ्यांना भेटलं पाहिजे. ते नवीन पोलीस कमिशनर आलेले आहे, अनायसे जास्तीत जास्त शंभर मोक्का मी लावणार, तडीपार करणार, असं काही त्यांचं स्वप्न वगैरे नाही आहे. तर त्यांना आपण भेटून हे सांगितलं पाहिजे की पुण्यातलं सांस्कृतिक वातावरण कलुषित करणारे जे घटक आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. तर आज जो विषय या लोकसंसदेच्या निमित्ताने आपण चर्चा करतो आहे त्याच्यामध्ये मला महत्त्वाचं की हुकुमशाही आणि लोकशाही संस्थांचं, यंत्रणांचं जे खाजगीकरण आहे त्याच्याबद्दल बोलायचं आहे. कारण की सकाळी विश्वंभरनी आमच्या निर्भय बनोच्या चळवळीबद्दल सगळं आपल्याला सांगितलेलं आहे, त्याच्यावर मी पुन्हा बोलत नाही. पण एवढंच आहे की जो प्रचंड प्रतिसाद लोकांचा मिळत आहे तो अत्यंत उत्साहवर्धक आहे. सगळ्या राजकीय पक्षांच्या लोकांव्यतिरिक्त आता इथं चंद्रकांत झटाले बोलून गेले, त्यांनी अकोल्याला तर इतका सुंदर कार्यक्रम आयोजित केला की सगळ्या राजकीय पक्षाचे लोक तिथे अवाक झाले की अशा पद्धतीचा कार्यक्रम होऊ शकतो. आणि एका खुल्या मोकळ्या अर्ध स्टेडियममध्ये मला वाटते जवळपास तीन एक हजार लोकांपेक्षा जास्त जमाव त्यांनी आणला आणि ते स्वतःच्या प्रेरणेने आले की आम्हाला लोकशाहीबद्दल जाणून घ्यायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. सगळीकडेच असा प्रतिसाद जो वाढलेला आहे तो मोदींबद्दलचा राग आहे. आणि भाजपनी मोदींचं जे काही व्यक्तिमत्व त्यांना वाढू दिलं किंवा एकच व्यक्ती म्हणून चेहरा म्हणून त्यांना प्रस्थापित होऊ दिलं, त्याचा सगळ्यात जास्त धोका आता भाजपला आहे की त्यांच्यासमोर या गोष्टीचं खूप मोठं आव्हान असणार आहे असं मला वाटते की जो ओव्हर डिपेंडन्स त्यांचा मोदीवरचा आहे, मोदी नावाच्या चेहऱ्यावरचा आहे, तोच सगळ्यात मोठा भाजपसाठी आता धोका ठरणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी मोदी हा चेहराच क्रॅक करण्याच्या मागे लागलं पाहिजे. एकदा याचं प्रतिमा हनन झालं आणि याचा खरा चेहरा लोकांसमोर आला की भाजपसमोर निवडणूक जिंकण्याचं खूप मोठं आव्हान असणार आहे. आणि यांचा चेहरा, खरा चेहरा लोकांसमोर आणणं काही खूप कठीण नाही. सतत हे खोटं बोलत असतात, सतत हे वाईट पद्धतीने काहीतरी कारवाया करून नवीन कायदे बेकायदेशीरता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असतात, ते सगळं लोकांसमोर आपल्याला मांडता येऊ शकते असं मला वाटते. आणि म्हणून भाजपनी जो स्वतः चेहरा एक अकराळ विक्राळ स्वरूपाचा मोठा केलेला आहे तेच त्यांच्यासमोर चॅलेंज असणार आणि मोदीमुळेच भाजप हरण्याच्या शक्यतासुद्धा याच्यामध्ये आपल्याला दिसू शकतात. लोकशाही संस्थांचं जे खाजगीकरण झालेलं आहे त्याच्यामध्ये आपण साधारणतः रेल्वे आणि बाकीच्या सगळ्या दिसणाऱ्या दृश्य स्वरूपात असणाऱ्या कंपन्यांबद्दल किंवा यंत्रणांबद्दलचा विचार करत असतो, पण अनेक कंपन्या आहेत ज्यांचं खाजगीकरण मोदींनी दोन हजार चौदा नंतर खूप झपाट्याने केलेलं आहे. आणि त्याची जर यादी आपण पाहिली तर शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचं खाजगीकरण झालेलं आहे, N M D C steel limited, H L L life corporation, container corporation of India, R N R I N L म्हणजे वायझॅग स्टील कंपनी ही सुद्धा यांनी खाजगीकरण केलेली आहे आणि I D B I company ही सुद्धा खाजगीकरणामध्ये आणलेली आहे. याच्यामधून त्यांना जो लाभ मिळालेला आहे, साधारणतः खाजगीकरण हे वेगवान पद्धतीने विकास झाला पाहिजे, लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, पारदर्शकतेने ते खाजगीकरण होऊन लोकांना हे पटलं पाहिजे की हे खाजगीकरण आपल्यासाठी आहे आणि त्याचा परिणाम म्हणून दृश्य स्वरूपात सुद्धा हे दिसलं पाहिजे की खाजगीकरण केल्यामुळे कुठेतरी आपल्याला फायदा झालेला आहे. असं काही होताना आपल्याला इथे दिसत नाही. बाल्को म्हणजे भारत ॲल्युमिनियम कंपनी, नंतर हिंदुस्तान झिंक जी स्टरलाइट इंडस्ट्री आहे दोन्ही पण, आणि इंडि इंडियन पेट्रोकेमिकल्स कॉर्पोरेशन लिमिटेड जी रिलायन्सकडे त्यांनी देऊन टाकलेली आहे, व्ही एस एन एल जी टाटाकडे त्यांनी दिलेली आहे, हे सुद्धा खाजगीकरणाच्या काही कंपन्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे. एकमेव चांगलं प्रायव्हेटायझेशन त्यांनी केलं असं म्हणता येईल जे दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी एअर इंडिया कंपनी टाटाला दिली. त्याच्याबद्दल एक समाधान मानता येऊ शकते की ती कंपनी कदाचित मुद्दामून आधी डबघाईस आणण्यात आली आणि त्याच्यानंतर ती टाटांना देण्यात आली, पण टाटांनी एअर इंडिया हे सुधारलेलं आहे असं आपल्याला दिसते. अजूनही ते जेवण वगैरे देतात फ्लाईटमध्ये. तर सगळ्यात मोठं खाजगीकरण म्हणून सुद्धा या टाटांना एअर इंडिया देण्याच्या प्रक्रियेकडे बघता येते. जवळपास टू पॉईंट टू बिलियन एवढा मोठा व्यवहार आहे आणि त्या खाजगीकरणाबद्दल मात्र लोक थोडेफार समाधानी असं दिसते. एक आपण पाहिलं पाहिजे की या खाजगीकरणातून गव्हर्नमेंटनी जे बॉरो केलेले पैसे आहे, उसनवार घेतलेले पैसे आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी रिडक्शन झालं पाहिजे. हा सगळ्यात मोठा मोठा लक्षणाचा भाग असतो की ते खाजगीकरण चांगलं आहे हे ठरवण्यासाठी. दुसरं आहे की एफिशियन्सी सेवेची प्रमोट झाली पाहिजे आणि ते दिसलं पाहिजे. म्हणून मी म्हटलं की एअर इंडियाचं जे खाजगीकरण झालं आहे त्याच्यातून एफिशियन्सी टाटांकडे एअर इंडिया गेल्यावर वाढलेली आहे असं दिसते आणि त्यामुळे आपण त्याला चांगला आहे असं म्हणू शकतो. एवढा एक सकारात्मक विचार करता येतो. आता खाजगीकरण ही काही खूप नवीन गोष्ट नाही आहे.
मोदींच्या आधीसुद्धा अनेक लोकांनी खाजगीकरण करण्याचे प्रयत्न केले, पण इतक्या घाऊक पद्धतीने, ठोक पद्धतीने सगळ्याच गोष्टी विकून टाकायच्या असं काही कोणी केलेलं नव्हतं. आणि खाजगीकरण करताना साधारणतः ते घाबरलेले असायचे. आपली इमेज आधी कशी होईल, आपली इमेज खराब होऊ नये यासाठी त्याची खूप पब्लिसिटी केली जायची किंवा ॲडव्होकसी केली जायची की आम्ही हे करतोय ते तुमच्यासाठी करतोय, पटवून देण्याचे प्रयोग व्हायचे आणि ते खाजगीकरण आधीसुद्धा झालेलं आहे. पण खाजगीकरणाचा इतिहास अगदी खूप जास्त जुना आहे आणि तो इतिहास आपण पाहिला तर नाझी जे जर्मनीमध्ये होते त्यांनी एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे सदतीस साली खूप मोठ्या प्रमाणात खाजगीकरण केलं. सर्वप्रथम खाजगीकरण सुरू करण्यात आल्याचं उदाहरण आपल्याला नाझी रेजिममध्ये दिसते. आणि government of national socialist party म्हणून जो त्यांची जी जो त्यांचा पक्ष होता त्यांनी हा उद्योग खूप मोठ्या प्रमाणात केला. आणि आपण जेव्हा पाहतो की नरेंद्र मोदी आणि हिटलर यांच्या सगळ्या व्यक्तिमत्वातले स जे समान दुवे आहेत त्याच्यामध्ये खाजगीकरण करून सरकार चालवणे हा सुद्धा एक समान दुवा आपल्याला याच्यामध्ये सापडतो. आपल्या भारतामध्ये मारुती उद्योग हा एक खूप कार उद्योगामध्ये क्रांतिकारी निर्णय होता आणि मारुती उद्योग हा सुद्धा सरकारी इनिशिएटिव्ह होता. पण एकोणीसशे एक्क्याऐंशी साली स्थापित झालेल्या मारुती उद्योगाचं सुद्धा नंतर खाजगीकरण करण्यात आलं. तरीसुद्धा लोकांनी मारुती उद्योग प्रायव्हेटाईज झाल्यावर त्याचं नुकसान झालं आम्हाला असं कधी म्हटल्याचं आपल्याला दिसत नाही. उलट सुझुकी कंपनी आणि मारुतीने एकत्र सुरू केल्यावर सुद्धा एफिशियन्सी त्याची वाढली सेवेची आणि मारुती कारच्या किमती काही अवाच्या सवा वाढून लोकांच्या आवाक्याच्या बाहेर त्या गेलेल्या असं काही झालेलं नाही. उलट त्यांनी मोटर व्हेकल्स त्या सेक्टरमध्ये व्हेरिएशन त्यातून आणलं. तर खाजगीकरणाचं चांगलं उदाहरण म्हणून आपल्याला मारुती उद्योग समूहाचं जे खाजगीकरण झालं त्याच्याकडे बघता येऊ शकते. अर्थात त्यावेळेससुद्धा कामगारांवर काही प्रमाणात अन्याय झाले आणि त्या अन्यायाची बूज राखून त्यांनी नवीन जी कंपनी खाजगीकरण केल्यावर त्यांनी कामगारांना त्याच पगारामध्ये घेतलं पाहिजे वगैरे ह्या सगळ्या मागण्या नेहमीच्या असतात, त्या होत्याच. परंतु खाजगीकरण हे लोकांसाठी आणि लोकांच्या उपयोगासाठी आणि त्याचबरोबर सरकारच्या तिजोरीत एक चांगली मालमत्ता त्यातून जमा होईल अशा हिशोबाने झालेले खाजगीकरण जे आहे ते आपण तेव्हा काही पाहिलेले आहेत. पण आता खाजगीकरण करण होताना भाजप या राजकीय पक्षाला जो फायदा होतो किंवा भाजपच्या संबंधात असलेले व्यापारी आणि त्यांच्या संदर्भात महत्त्वाचे असलेले उद्योगपती यांनाच ज्या कंपन्यांचा मलिदा तो मिळतो तो अत्यंत आक्षेपार्ह भाग म्हणून लोकशाहीमध्ये आपण बघितला पाहिजे.
लोकशाही शासन व्यवस्था म्हणून एक आर्थिक प्रणाली आहे, एक अर्थव्यवस्था आहे. ती अर्थव्यवस्था ही लोकांसाठीचं आर्थिक व्यवस्थापन म्हणून सरकारी जबाबदारीचा भाग आहे आणि ती सरकारी जबाबदारी नरेंद्र मोदी पाळू शकले नाही आणि त्यामुळेच रोजगार, महागाई याचे प्रश्न ते हाताळतच नाही, ते लक्ष देत नाही, ते त्याच्याबद्दल काहीही बोलताना आपल्याला कधी दिसत नाही. मग याच्यासोबतच लोकशाही समोरचे जे चॅलेंजेस आहे त्याच्यामध्ये आपण आता पाहतो की नरेंद्र मोदी आणि त्यांच्या रिजिममध्ये जे चॅलेंजेस सगळ्यात प्रकर्षाने आपल्याला दिसतात त्याच्यामध्ये अपात्र उमेद उमेदवारांद्वारे शासन व्यवस्था चालवणे, त्यानंतर दलबदलू असलेल्या लोकांना सतत आपल्यामध्ये समाविष्ट करून घेणे, निष्ठा ज्यांच्या कोणत्या एका विचारधारेवर नाही अशा लोकांची चलती असलेला काळ नरेंद्र मोदींनी जो वाढवलेला आहे. त्यानंतर निवडणूक खर्च अवास्तव वाढवून निवडणूक खर्चाच्या संदर्भात कोणतंच नियंत्रण असू नये आणि विशिष्ट राजकीय पक्षांच्या निवडणूक खर्चावर मात्र नियंत्रण आणलं पाहिजे यासाठी निवडणूक आयोग आपल्या ताब्यात घेणे. त्यानंतर शासनाची स्थापना करत असताना कोणताही विधिनिवेश न बाळगता शासन आपल्या पक्षाचं असलं पाहिजे याच्यासाठी जास्त प्रयत्न करणे, त्यासाठी कायदा, कायद्याच्या प्रक्रिया, भारतीय संविधान याचा कोणताही विचार नाही केला तरी चालेल अशा प्रकारचं एक तत्व जे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी प्रस्थापित केलेलं आहे ते सुद्धा लोकशाही विरोधी असं आपल्याला दिसते. अविश्वास ठराव आणूच द्यायचा नाही, अविश्वास ठराव आण आणू शकतील असे लोक निवडून त्यांना आधीच सभागृहाच्या बाहेर काढून द्यायचं, ही एक नवीन परंपरा यांनी जी सुरू केलेली आहे ते सुद्धा लोकशाहीसाठी खूप घातक आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींनी जे काही आणलेलं आहे लोकशाहीच्या नावाखाली ते प्युअर हुकुमशाही अशा स्वरूपाचं आहे, पण त्याला आव्हान देणं तेवढंच कठीण आहे. जेव्हा आपण त्यांना आव्हान देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण पाहिलं की लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून चालवलेल्या लोकशाहीमध्ये आपण अवलंबून राहणार नागरिक म्हणून लोकप्रतिनिधींवर, जे रिप्रेझेंटेटिव्ह आपल्या खासदार म्हणून निवडून गेले त्यांच्यावर, पण त्यांनाच जर सभागृहातून काढलेलं असेल तर आपण काय करू शकणार आहे? आणि म्हणून हवालदिल झालेली परिस्थिती मतदार आणि नागरिकांसाठी यांनी निर्माण केलेली आहे असं आपल्याला दिसते. दोन हजार चौदापासून एक महत्त्वाचा प्रश्न वरच्या या सगळ्या मी सांगितलेल्या कारणांमुळे खूप जास्त प्रकर्षाने आपल्याला जाणवतो, तो म्हणजे भारतात लोकशाही आहे का? जेव्हा आपण विचारतो अनेकांना की भारतात लोकशाही आहे का, भारतात लोकशाही नाही असं आपण सांगतो, तेव्हा ते म्हणतात लोकशाही नाही तर काय आहे, हे निवडून आलेलं सरकार लोकशाही मार्गाने निवडून आलेलं नाही का? तर लोकशाही मार्गाने निवडून आल्यावर त्याचा जो गैरवापर झालेला आहे तो जास्त चांगल्या प्रकारे आपल्याला मांडता आला पाहिजे असं मला वाटते.
यांनी सगळ्या लोकशाही यंत्रणांचं डिसमेंटलायझेशन सुरू केलेलं आहे की ती उकरून बाजूला करून वेगवेगळे त्याचे अवयवच बाजूला करून ठेवायचे, त्याच्यामुळे ती यंत्रणाच एकत्रितपणे चालू शकणार नाही. अशा पद्धतीने यंत्रणांवर जो कब्जा यांनी घेतलेला आहे तो खूप जास्त धोकादायक आहे असं मला वाटते. आणि त्याच्यामध्ये मग जे कोणी बोलणारे असतील या त्या यंत्रणांच्या पुर्जे पुर्जे तुम्ही बाहेर काढून ठेवता त्याच्या प्रक्रियेबद्दल, तर विरोधी आवाज आणि विरोधी पक्ष यांचं एकदम टोकाच्या पातळीला नेऊन हॅरेसमेंट करायचं, त्यांना जास्तीत जास्त त्रास कसा होईल याचा विचार करायचा, अशी सुद्धा रणनीती म्हणून हे चाणक्य म्हणून घेणारे लोक वापरत असतात. आणि महाराष्ट्राच्या पातळीवर आपण पाहू शकतो की देवेंद्र फडणवीस यांनी अशाच प्रकारचं एक विषारी राजकारण महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित केलेलं आहे की राजकारण करायचं, यंत्रणा वापरायच्या, त्या बदल्याच्याच भावनेने वापरायच्या, असा समज देवेंद्र फडणवीस यांचा झालेला आहे. आणि त्यांच्यावर वरदहस्त सध्या केंद्र सरकारचा असल्यामुळे आपलं कोणीच काही बिघडवू शकत नाही अशा आविर्भावात देवेंद्र फडणवीस वावरत असतात. आणि मला असं वाटते की महाराष्ट्र धर्म म्हणून आपण आता हा विचार केलाच पाहिजे की नरेंद्र मोदींशी जसा आपला सामना आहे तसाच त्यांच्या विषारी पिल्लावळीशी आहे आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातले त्यांचे प्रतिनिधी आहेत, त्यामुळे त्यांना नक्कीच आपण हाकललं पाहिजे. आणि ते हाकलण्यासाठी आपण, मी जसं मगाशी सांगितलं की नरेंद्र मोदींचा चेहरा जेवढा ते फुगवतील तेवढं आपण नरेंद्र मोदींची इमेज ही चुकीची आहे, ही काय म्हणतो आपण त्याला ब्लोन अप इमेज आहे, फुगवलेली इमेज आहे आणि ते तसे नाही आहेत, ते चोर आहेत, ते लोकशाहीच्या नावाखाली दरोडेखोरी करणारे आहे, हे आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत सांगितलं पाहिजे. तर विचार केला नसेल असे हमले नागरी साम सा स्वातंत्र्यावर झालेले आहेत. आणि फ्री स्पीचबद्दल मी आत्ताच सांगितलं की ते अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचे जे हमले आहेत याच्याबद्दल पॉलिटिकल एलिट्स म्हणून कोणी बोलणारे नाही आहे. आपण आहे काही जण, आपण असं समजू की आपण त्याचं विश्लेषण करणारे काही जण आहे, पण अनेक लोकांची गरज आहे की जे या याबद्दल बोलतील. जसं मगाशी तुम्ही सांगितलं की वेगवेगळ्या ठिकाणी बोललं पाहिजे, रेल्वेत असो कुठे असो, आपण या विषयावर बोललं पाहिजे. ई व्ही एमचा मुद्दा मी मांडतो आणि आणखी एक मुद्दा मांडतो आणि मग थांबतो, म्हणजे मला एक जास्तीत जास्त चार मिनटं लागतील. तर ई व्ही एम आणि निवडणुका ज्या आहेत त्याच्यातून जी अविश्वासार्हता सगळीकडे वाढलेली आहे आता की हे ई व्ही एमचा वापर निवडणुका जिंकायसाठी करतात. आता हा जर मुद्दा असेल तर लोक आपल्याला प्रश्न विचारतात की मग बाकी राज्यांमध्ये ते तिकडे तुमचं सरकार आलं, तिकडे तुमच्या पक्षाचं सरकार आलं, तुम्हाला आवडणाऱ्या नेत्याचं सरकार आलं. आता खरं तर नागरिक म्हणून आपण भूमिका घेत असताना आपला कोणता राजकीय पक्ष वगैरे नाही आहे, पण लोकशाहीबद्दल बोललं तर हे आपल्याला काँग्रेसचं समजतात, हं, आणि इथे कुमार सप्तर्षी बसलेले आहेत, ते आणीबाणीमध्ये होते, चळवळीत होते, आपले अनवर राजन काका आहेत. आता हे सगळेजण सांगतील की काँग्रेस म्हणजे लोकशाही नाही आहे, तुम्ही समजून घ्या. कोणताच राजकीय पक्ष तसा लोक लोकशाही प्रधान नाही आहे. त्यांना लोकशाही प्रधान करण्यासाठी सतत आपल्याला कार्यरत राहावं लागेल. आणि म्हणून ई व्ही एमच्या दृष्टीने घेण्यात येणाऱ्या निवडणुकांच्यामुळे जो अविश्वास प्राप्त झालेला आहे भारत एक देश म्हणून आपल्याला, त्याच्यामध्ये स्वीडनच्या व्हीडेम इन्स्टिट्यूटनी एक महत्त्वाचा सर्वे केला आणि त्यांनी सांगितलं की भारताचा उल्लेख त्यांनी काय केला आहे, इलेक्ट्रोल ॲटोक्रसी असलेला देश असा केलेला आहे, की निवडणुकीच्या माध्यमातून हुकुमशाही प्रस्थापित करणारा हा देश झालेला आहे, कारण की यांच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये घोटाळा आहे आणि जे निवडून आलेले जिथे हुकुमशाही अशा प्रकारे आहे, निवडून आल्यावरही हुकुमशाही करतात, अशा दहा देशांमध्ये भारताचा त्यांनी समावेश केलेला आहे. आता स्वीडनमधल्या त्या यंत्रणेबद्दल काही इथले आर एस एसचे लोक, बजरंग दलचे लोक, ए पी बीचे आंदोलन करू शकत नाही तिकडे जाऊन, कदाचित त्यांचा जो पैसा पाठवतील पण तिथे जाऊन आंदोलन करा म्हणून. पण आपल्याला सापडतात त्या लोकांना आपण झोडपतो. तिथं स्वीडनमध्ये बसून त्यांनी रिपोर्ट तयार केला, तुमची आता हिंमत आहे का काही म्हणण्याची तिथं जाऊन? तर हा रिपोर्ट जो आहे तो खरा आहे की खोटा आहे याच्यापेक्षा सुद्धा जो अविश्वास निवडणुकीच्या सगळ्या प्रक्रियेसंदर्भात आणि मतमोजणी संदर्भात भारतीय नागरिकांच्या मनात आहे त्याच्याबद्दल इथल्या राजकीय नेत्यांनी म्हणजे सत्ताधारी राजकीय नेते त्यांनी कधीतरी प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. दहा हुकुमशाही देशांमध्ये आपला समावेश होणं हे खरं तर काही गौरवास्पद नाही नाही आहे. आपला अत्यंत अपन अपमानास्पद अशा प्रकारचा उल्लेख नरेंद्र मोदींमुळे झालेला आहे. एकशे पंच्याण्णव देशांमध्ये आपण जर दहा देशांमध्ये असू तर हा खूप मोठा अपमान आहे, हे सगळीकडे पोहोचवण्याची गरज आहे. पंतप्रधानांच्या हातात सगळ्या ताकद एकत्रित झालेल्या आहे आणि त्यामुळे आम्ही या देशाला हुकुमशाही म्हणतो असं त्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. अफगाणिस्तान, बांगलादेश, कंबोडिया, हाँगकाँग, थायलंड, फिलिपाईन्स अशा अनेक देशांमध्ये हुकुमशाही वाढते आहे असा सुद्धा उल्लेख केला आहे. आणि तशीच परिस्थिती भारतात असणं जास्त चिंताजनक आहे असं रिपोर्टमध्ये म्हटलं आहे, कारण हा विविधतेवर प्रेम करणारा आणि विविधतेवर वाढलेला आणि प्रस्थापित झालेला देश आहे असं सुद्धा त्यांनी उल्लेख केलेला आहे. म्हणजे विविधतेला ठेच पोचवणारे नरेंद्र मोदी आणि अमित शहा किंवा भाजप हे काही लोकशाही प्रधान नाही आहेत, हे आपल्याला महत्त्वाचं म्हणून सांगायला पाहिजे. तर एकूणच अँटी को एक्झिस्टन्स असलेली यांची जी भूमिका आहे ती खूप वाईट आहे असं मला वाटते. लोकशाहीसाठी समर्पित भावना यांनी पूर्ण खल्लास करून टाकलेली आहे. संविधान नाही पाळलं तरी चालेल, अल्पसंख्याकांसाठी अनादर ठेवला तरी चालेल, राजकीय प्रतिस्पर्ध्यांची आर्थिक नाकाबंदीच करून टाकायची, असे जे काही प्रयोग आहेत ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यातून मग राजकीय स्वरूपाची हिंसासुद्धा हे स्वीकारतात. आता तर लालकृष्ण अडवाणींना भारतरत्न दिल्यामुळे राजकीय हिंसाचार केला की भारतरत्न मिळतो असंच प्रस्थापित झालेलं आहे.
राष्ट्रीयत्वाच्या प्रती हे अत्यंत प्रक्रियावादी आहेत, प्रतिक्रियावादी आहेत. म्हणजे आपण काही राष्ट्रीयत्वाबद्दल बोललो तर तो राष्ट्रीयवाद खोट खोटा आहे आणि यांचाच खरा आहे. आपण जर जास्त बोलायला लागलो तर आपल्यावर हे हमला करतात, अशी प्रतिक्रिया यांची जी येत असते. त्यातून हे दिसते की वैचारिक दुर्बल्य यांना खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्यामुळे मला असं वाटते की या पार्श्वभूमीवर आपण एवढ्या मोठ्या गाजावाजाने जे मंदिर झालेलं आहे त्या संदर्भात जो त्यांना अधिकार देणारा, मंदिर असो किंवा मस्जिद असो, त्यांना अधिकार देणारा जो निर्णय आहे, जवळपास पाच हजारपेक्षा जास्त पानांचा अयोध्येचा निर्णय आहे. मी मागे पण संदीपला सांगितलं, मला वाटतं चंद्रकांत झटालेला मी सांगितलं की आपण या निर्णयाची पूर्ण चिकित्सा करणारा एक कार्यक्रम घेतला पाहिजे. कारण की या निर्णयामध्ये सर एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की अयोध्या डिस्प्यूट रिझॉल्व्ह करण्यासाठीचा वेगळा कायदा आम्ही केलेला आहे आणि त्यामुळे अयोध्या डिस्प्यूट सोडवण्यासाठी वेगळं स्टेटस असल्यामुळे कायद्याचं हा निर्णय फक्त अयोध्येला लागू आहे. इतर अशा प्रकारच्या जुन्या मंदिरांबद्दल याच्यानंतर विषय काढायचा नाही. It is like opening a Pandora of box असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता आता याचा अर्थ असा आहे की तुम्ही ज्ञानवापीबद्दल आत्ता बोलू शकता का? हायकोर्ट आणि बाकीचे कोर्ट जे निर्णय देतात ते योग्य आहेत का? ही ही वस्तुस्थितीच आहे की अनेक हिंदू मंदिरांवर मुस्लिम लोकांनी आक्रमण केले. ही वस्तुस्थितीच आहे की अनेक मुस्लिम मंदिरांवर, बौद्ध मंदिरांवर, जैन मंदिरांवर अनेकांनी आक्रमण केले आणि ते पैशासाठी केले. जो जो राजा आला त्यांनी त्याला आपल्या स्वरूपात प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आणि तो तशा प्रकारचा धर्म तिथे राबवला. त्यामुळे आता हे अनेक ठिकाणी सापडू शकेल कदाचित की इथे मस्जिद आहे त्याच्या खाली मंदिर आहे, मंदिर आहे तिथे आधी मस्जिद होती, हे दिसू शकेल. बौद्ध स्तूप आहे तिथे आत्ता काहीतरी मंदिर केलेलं आहे, दिसू शकेल. पण या गोष्टी यानंतर काढायच्या नाही आणि कोणत्याही कोर्टाने त्याला परवानगी द्यायची नाही असं अयोध्येच्या निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. मग तुम्ही परत परत काहीतरी उकरून काढता, आर्किओलॉजिकल सर्वे डिपार्टमेंटचे सगळे पाळीव शास्त्रज्ञ काहीतरी रिपोर्ट देतात आणि तुम्ही सांगता इथं त्रिशूल दिसलं, हे दिसलं, ते दिसलं. याच्यामध्ये भारताच्या जिवंत लोकांचे महत्त्वाचे प्रश्न मागे राहतात आणि सगळं यांचं केंद्रीकरण या सगळ्या रा-, विषयांवर राजकारण म्हणून होते आणि म्हणून आपण याला विरोध केला पाहिजे आणि निर्णयसुद्धा कधीतरी समजून घेतला पाहिजे असं या लोकसंसदेत मला सांगायचं आहे. धन्यवाद.